शिंदखेडा तालुक्यातील सोंडले येथे तापी पाटबंधारे विकास महामंडळामार्फत सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेअंतर्गत बंदिस्त नलिका वितरण प्रणालीचा भूमिपूजनाचा सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांनी विरोधकांवर तोफ डागली.
शिंदखेडा तालुक्यातील सोंडले येथे तापी पाटबंधारे विकास महामंडळामार्फत सुलवाडे जामफळ कनोली उपसा योजनेअंतर्गत बंदिस्त नलिका वितरण प्रणालीचा भूमिपूजनाचा सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवारी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस आमदार रावल व नामदार महाजन यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे गणरायाची मूर्ती व लाकडी नांगर देऊन स्वागत केले. तर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आमदार रावल यांना शिंदखेडा रुग्णालयाचा शंभर खाटांचा जी आर दिला. त्यानंतर तापी पाटबंधारे विभागाचे जयंत बोरकर यांनी प्रास्ताविकात माहिती दिली. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की आधुनिक भगीरथ म्हणून आमदार जयकुमार रावल व माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांचा उल्लेख करीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढे बोलण्यास सुरुवात केली. ते म्हणाले की धुळे जिल्ह्यातील लोकांना कधी वाटले नव्हते की आपली सुरुवात दुष्काळाकडून सुकाळाकडे होईल, हरित क्रांतीकडे आपली वाटचाल होईल. परंतु केंद्रात नरेंद्र मोदी यांचे तर राज्यात महायुतीचे सरकार असल्याने या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करीत आहोत. या जिल्ह्यातील दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसत आहोत. एकोणीसशे एकोणावीसला तत्कालीन युती सरकारने या प्रकल्पाला मान्यता दिली होती. युती सरकार गेल्यानंतर चौदा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार आले. या सरकारने सुलवाडे जामफळ या प्रकल्पासाठी केवळ सव्वीस कोटी रुपये दिले. खरं तर महागाईचा दर बघितला तर या सव्वीस कोटींच्या कितीतरी पट किमती वाढत गेल्या, परंतु त्याच्याशी या सरकारला देणे घेणे नव्हते. जेव्हा आमचे सरकार राज्यात आणि केंद्रात आले तेव्हा आपण पंतप्रधान मोदी यांच्याकडे विनंती केली व महाराष्ट्रातील दुष्काळाची जाणीव करून दिली. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील दुष्काळ सदृश भागावर लक्ष केंद्रित करावे लागेल असे सांगण्यात आले. संपूर्ण देशात एकमेव महाराष्ट्र राज्य असे होते की ज्याला बळीराजा कृषी संजीवनी योजना मिळाली आणि यात सुलवाडे जामफळ योजनेसाठी तब्बल तीस हजार कोटी रुपये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले. यातून आज अनेक धरणांचे काम पूर्णत्वाकडे असल्याचेही ते म्हणाले. आमदार रावल यांनी मला मंत्रिपद नको, पीडीएन योजनेची मागणी केली. या योजनेमुळे शिंदखेडा तालुक्यातील बेचाळीस हजार पाचशे तेरा हेक्टर जमीन बागायती होणार आहे. प्रत्येक शेतात पिकाला पाणी मिळेल. हे काम केवळ डॉक्टर भामरे आणि आमदार जयकुमार रावल यांच्यामुळेच झाले. त्यामुळे आमदार रावल यांच्यासारखा लोकप्रतिनिधी काय चित्र बदलू शकतो हे त्यांनी दाखवून दिले. तापीच्या हक्काचे वाहून जाणारे नऊ पॉईंट चोवीस टी एम सी पाणी अडवून ते शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. बत्तीस पंपातून शिंदखेडा आणि तीन पंपातून धुळे तालुक्यातील गावांमध्ये पाणी दिले जाणार आहे. सातशे अठ्ठावीस किमीची पाईपलाईन केवळ शिंदखेडा तालुक्यात टाकत असून त्यातून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी दिले जाईल. संपूर्ण पाणी ग्रॅव्हिटीने शेतापर्यंत येणार असल्यामुळे विजेचा खर्च देखील कमी होणार असून या योजनेसाठी निधी कमी पडणार नाही अशीही ग्वाही फडणवीस यांनी दिली. ते पुढे म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केले. ते पुढे म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केले असून सौर कृषी वाहिनीची योजना देखील आणली आहे. बारा हजार मेगावॅटचे सौर विजेचे काम सुरू असून पुढील दोन वर्षात शेतकऱ्यांना चोवीस तास आणि दिवसा वीज दिली जाईल. रात्रीच्या विजेची आवश्यकता सो पडणार नाही. याबरोबरच धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा सद्यस्थितीत पासष्ट टक्केच भरले जाते. त्यामुळे जागा भूसंपादन करून शंभर टक्के अक्कलपाडा कसा भरता येईल त्यामुळे जागा भूसंपादन करून शंभर टक्के अक्कलपाडा कसा भरता येईल याची योजना देखील आम्ही तयार केली आहे. तसेच नारपार गिरणा प्रकल्पामुळे दहा टी एम सी पाणी अडवून उत्तर महाराष्ट्राला देण्याचा निर्णय देखील घेतला आहे. जे आम्ही पाच वर्षात करू शकलो ते विरोधक का करू शकले नाही, असा सवाल देखील त्यांनी केला. आज तुमच्याकडे जे तोंडवर करून येतात त्यांना हे पन्नास वर्ष का जमले नाही, तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांना दुष्काळमुक्त का केले नाही, असा जाब विचार असे आवाहन त्यांनी केले. मनमाड इंदूर रेल्वे मार्गामुळे धुळे जिल्ह्याचे चित्र बदलेल. पुढच्या काळात महाराष्ट्र इंडस्ट्रीजमध्ये धुळे जिल्ह्याचा समावेश होईल, असे फडणवीस यांनी सांगितले. यावेळी नामदार गिरीश महाजन, आमदार जयकुमार रावल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमास पालकमंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, जिल्हा परिषद सभापती हर्षवर्धन दैते, माजी अध्यक्ष तुषार रंधे, भाजप जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, भाजप धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपळकर, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे, माजी महापौर प्रदीप करपे, बाळासाहेब बदाने, राम बदाने, संजीवनी सिसोदिया आदी मान्यवर उपस्थित होते.
देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करतो आहोत आणि या जिल्ह्यावरचा दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसून काढण्याचं काम आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण करतो. मला अतिशय आनंद आहे. सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प गिरीश भाऊंनी सांगितलं, पूर्वीच्या काळामध्ये प्रकल्प कसे व्हायचे. एकोणीसशे नव्याण्णव ला म्हणजे तत्कालीन युती सरकारनेच खरं म्हणजे या प्रकल्पाला मान्यता दिली आणि सरकार गेलं. चौदा वर्ष चौदा वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं. चौदा वर्षात केवळ सव्वीस कोटी रुपये त्यांनी सुलवाडे जामफळला दिले, म्हणजे वर्षाला सव्वा कोटी रुपये फक्त त्यांनी सुलवाडे जामफळला दिले. खरं म्हणजे कितीतरी टक्के पट किमती वाढत गेल्या, पण त्यांना धुळ्याशी काही घेणं देणं नव्हतं, उत्तर महाराष्ट्राशी खानदेशशी काही घेणं देणं नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी त्याला कुठलीही मान्यता मिळाली नाही.
पण मला आनंद वाटतो की ज्यावेळी आपलं सरकार केंद्रात आलं, देशात आलं, राज्यात आलं, महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि आम्ही माननीय मोदीजींकडे गेलो. मी मोदीजींना विनंती केली, मोदीजी या महाराष्ट्रातला दुष्काळाच्या छायेतून बाहेर काढावं लागेल आणि विशेषतः विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग हा बाहेर काढावा लागेल. पूर्ण देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होतं की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली, त्या योजनेचं नाव बळीराजा कृषी संजीवनी योजना आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत तीस हजार कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं. आणि त्याचवेळी बाबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की त्यावेळी सुलवाडे जामफळचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे हा प्रस्ताव घेऊन बाबा आले. आम्ही त्या ठिकाणी नृपेंद्र मिश्राजींकडे बैठक केली, मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील, त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलभानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेला म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम पंच्याण्णव टक्के, कुठलं ऐंशी टक्के, कुठलं पंच्याहत्तर टक्के, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी चौदा वर्षात सव्वीस कोटी रुपये दिले, आम्ही सात वर्षामध्ये, सातही नाही, इफेक्टिव्हली पाचच वर्षात, कारण मध्यंतरी दोन वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी, फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते चोवीसशे सात कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो आणि चित्र बदलणार आहे. चौपन्न गावांमध्ये जयकुमार भाऊ, मला पण तुमच्या शिंदखेड्यामध्ये घर द्या आता. जयकुमार भाऊचं मी मनापासून अभिनंदन करीन. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले पण मंत्रीपद द्या का नका देऊ, मला त्याच्यात काही घेणं देणं नाही, मला तुम्ही पीडीएन द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे. आणि जयकुमार भाऊनी मागितल्यानंतर देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही. त्यामुळे तात्काळ आपण मान्यता दिली. आज आपण पाहतोय शिंदखेडा तालुक्यात चौपन्न गावांना जे पाणी मिळणार आहे, बेचाळीस हजार हेक्टर जमीन म्हणजे एक लाख एकरापेक्षा जास्त जमीन पूर्णपणे बागायती या ठिकाणी होणार आहे, पूर्णपणे बागायती. आता तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला सांगायचं दुष्काळ इतिहास झालाय, दुष्काळ काय आम्हाला माहिती नाही, आता आम्ही बागायती शेती करणार आहे, प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक पिकाला पाणी मिळणार, अशा प्रकारची शेती आज या ठिकाणी तयार केली जाणार आहे. हे काम आज खरं म्हणजे झालं असेल तर या ठिकाणी बाबा भामरेमुळे आणि जयकुमार भाऊ रावल तुमच्यामुळे हे काम झालेलं आहे. तुमच्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतो तो काय चित्र या ठिकाणी बदलवू शकतो हे तुम्ही या ठिकाणी.